Bigg Boss मराठीच्या घरात पहिल्याच दिवसापासून प्रेमाचे वारे वाहू लागलेत. निक्की तांबोळी आणि arbaaz patel यांची घरात एंट्री एकत्रच झाली. पहिल्या दिवसापासूनच या दोघांमध्ये खूपच चांगली मैत्री आहे. पण ही केवळ मैत्री नसून दाल में कुछ काला है असं घरातील प्रत्येक स्पर्धकाला वाटतं. एकंदरीत त्यांच्या वागणुकीतून ही केवळ मैत्री नव्हे तर मैत्रीपेक्षा जास्त काहीतरी आहे असं प्रत्येक प्रेक्षकांना वाटतंय. पण या दोघांनी कधीच त्यांचे दोघांचे एकमेकांसाठीचे प्रेम कबूल केलेले नाही आहे. अरबाज आणि निक्की हे कपल म्हणून आपल्याला या कार्यक्रमात पाहायला मिळणार की नाही हे आपल्याला पुढील काही भागांमध्ये कळेलच. पण तुम्हाला माहीत आहे का, अरबाजचा गर्लफ्रेंड असून अरबाजच्या गर्लफ्रेंडचे अनेक फोटो व्हिडिओ आपल्याला त्याच्या सोशल मीडियाच्या साईटवर पाहायला मिळतात. arbaaz patel हे नाव प्रसिद्ध झालं ते स्प्लिटविला या कार्यक्रमामुळे. स्प्लिटविला या कार्यक्रमानंतर काही दिवसातच त्याने एका मुलाखतीमध्ये त्याच्या गर्लफ्रेंडविषयी सगळ्यांना सांगितलं होतं. त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव लिझा असून स्प्लिटविला या कार्यक्रमाच्या दरम्यानच मला ती आवडायला लागली असं मला वाटायला लागलं. या कार्यक्रमाच्या दरम्यान मी या कार्यक्रमाचं चित्रीकरण करत असलो तरी माझं सगळं लक्ष हे लिझामध्येच होतं. खरं तर मी कार्यक्रमात असताना माझं आणि नायराचं काहीतरी सुरू आहे असं लोकांना वाटत होतं, पण असं काहीच नव्हतं. लिझा आणि मी गेल्या अनेक वर्षापासून, जवळजवळ पाच वर्षापासून एकमेकांना ओळखतो. सोशल मीडिया साईटवर आमच्या दोघांचे अनेक व्हिडिओ देखील आहे. या व्हिडिओवरून आमच्या दोघांचं लग्न झालं आहे का, आम्ही दोघं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहोत का, यांसारख्या शंका मला नेहमीच विचारण्यात आल्या. पण स्प्लिटविला या कार्यक्रमाच्या आधी आम्ही दोघं नात्यात नव्हतो. या कार्यक्रमात असतानाच मला ती प्रचंड आवडते असं मला जाणवलं आणि या कार्यक्रमातून बाहेर आल्यावर लगेचच मी तिला प्रपोज केलं आणि तिने देखील होकार दिला, असं त्याने एका मुलाखतीच्या दरम्यान सांगितलं होतं. लिझाला तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की ती निक्की इतकीच सुंदर आहे. लिझाच्या सौंदर्याचे अरबाजचे चाहते नेहमीच कौतुक करत असतात. त्या दोघांचं कपल त्यांच्या चाहत्यांना खूपच आवडतं. आता या कार्यक्रमादरम्यान निखीला तो लिझाबाबत सांगतो की नाही का निखी आणि त्याचं अफेअर सुरू असल्याचं आपल्या कार्यक्रमादरम्यान पाहायला मिळतंय, हे आपल्याला काही दिवसातच कळेल. यांसारखेच व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi subscribe करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.